श्री शिवाय नमस्तुभ्यम. har har mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे शिवपुराण वास्तू टिप्स या मराठी चॅनलवरती मनापासून स्वागत. देवाधिदेव महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करू. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे, घरात जर ताणतणाव असेल तर घरात प्रत्येक गोष्टीत आपली लक्ष्मी घरातून बाहेर निघून जाते. त्याच्यासाठीच आज आपण कर्जातून कसे मुक्त व्हायचे याच्यावर आज उपाय पाहणार आहोत. अंगावर कर्जाचे ओझे झाले आहे, लोकांची देणी वाढली आहेत, पैसा कसलाही घरात टिकत नाहीये. मी आज तुम्हाला हा असा उपाय सांगत आहे, हा उपाय तुम्ही खूप मनापासून करायचा आहे. या उपायामुळे कर्जमुक्ती असेल, कर्ज फिटत नसेल, तुमच्यावरती खूप देणी झाली आहेत, एक कर्ज फेडण्याकरिता दुसरे कर्ज घेता, ते फेडण्याकरिता तिसरे कर्ज घेत आहेत आणि कर्ज कमीच होत नाहीये, घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये पैशाची स्थिरता नाहीये, घरामध्ये आजारपणात पैसा खूप खर्च होत आहे, तर नक्कीच त्याच्यावरती आळा बसेल. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच या उपायाने तुमच्या घरात यश येईल. असा उपाय करायचा आहे की शनिवार ते शनिवार हा उपाय करताना 7 शनिवारी सलग उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावशाली आहे. मी तुम्हाला उपाय कसा करायचा हे सांगते. पिंपळाच्या पानाचा हा खूप प्रभावशाली उपाय आहे. एक पिंपळाचे पान घ्यायचे आहे. अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. तुम्ही कुठेही हा व्हिडिओ स्किप करू नका. पिंपळाच्या पानामध्ये भगवान श्री विष्णूचा वास असतो आणि श्री विष्णूची आपण मनापासून सेवा केली तर आपल्याला श्री लक्ष्मी माता प्रसन्न होते. जेवढे आपण श्री महादेवादिदेव विष्णूची पूजा करेल तेवढी लक्ष्मी माता आपल्या घरात नांदते. हा उपाय पाहण्यासाठी आपल्याला या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. पिंपळाच्या झाडाचे हे एक पान अखंड म्हणजेच कुठेही न तुटलेले न किडलेले हे प्रसन्नतेने आपल्या घरी आणायचे आहे. ते पान आपल्याला शनिवारच्या दिवशी घेऊन यायचे आहे. ते कसे आणायचे आहे? मनात प्रेम, भावना, प्रसन्नता, स्वच्छ मनाने ते पान घेऊन यायचे आहे. आपल्याला घरामध्ये हे पान आणून देवघरात ठेवायचे आहे. त्या पानावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती अक्षता अर्पण करून त्याची मनापासून पूजा करायची आहे. आपल्याला जी आपल्या मनात जी इच्छा आहे की आपल्या घरात कर्ज वाढले किंवा कर्जमुक्त होत नाही, हे आपल्याला मनापासून त्या पानाला बोलायचे आहे. मनातील इच्छा, मनातील जे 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 आहे ते आपल्याला बोलून दाखवायचे आहे. हे झाल्यानंतर ते पान तसेच ठेवायचे आहे. पुढच्या शनिवारी तेच पान घ्यायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे किंवा पिंपळाच्या झाडाखाली विसर्जन करायचे आहे.
आहे आणि त्याच दिवशी दुसरे पान तिथून स्वच्छ मनाने तेच पान पिंपळाचे घेऊन यायचे आहे आणि त्या पानाची पहिल्यासारखीच तशीच पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, साखर, अगरबत्ती, नैवेद्य दाखवायचा आहे. असेच 7 शनिवारी आपल्याला उपाय करायचा आहे. मैत्रिणींनो, कितीही मोठे कर्ज असेल, पितृदोष असेल, कर्ज असेल तर तो दोष हळूहळू पूर्ण कमी होतो. पण हा उपाय खूप मनोभावे करायचा आहे. भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती व्हायला चालू होते. साडेसाती असेल, कुठल्याही पत्रिकेत राहू असेल तर तो पूर्ण मुक्त होतो. दुसरा एक असा प्रश्न आहे की घरामध्ये कुंडीत पिंपळाचे झाड लावू शकतो का? अर्थात हो, लावू शकतो, परंतु घराच्या परिसरामध्ये लावता येईल का? घरामध्ये लावता येणार नाही, परंतु घराच्या परिसरात लावू शकतो. त्यामुळे भगवान विष्णूची अपार कृपा होते. आपण रोज त्याची पूजा करू शकतो आणि भगवान विष्णू माता लक्ष्मी माता वरती प्रसन्न होतात. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हा टाईप करायचे आहे. धन्यवाद.